मेळघाटामध्ये सध्या शिक्षणाचा खेळ खंडोबा सुरू असून अनेक शाळा शिक्षक वेळेवर पोहोचत नाहीत. अशा काही शाळा आहेत की ज्यामध्ये शिक्षक शाळेवर जातच नाहीत. असाच एक प्रकार चुरणी येथील जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा या ठिकाणी 10 ऑगस्ट रोजी फक्त एकच शिक्षक हजर होते, तर उर्वरित सर्व शिक्षक दिसेनासे होते. असा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला असून शाळा व्यवस्थापन समिती चुरणी तसेच चुरणी गावचे सरपंच नारायण चिमोटे हे शाळेत गेले असता त्यांना एक शिक्षक हजर दिसला, उर्वरित शिक्षक गैरहजर होते. तसा त्यांनी पंचनामा सुद्धा लिहिला. यामुळे नेहमी एकच दिसून येते की शिक्षण विभाग आणि शिक्षक मेळघाटातील शिक्षणाच्या बाबतीत किती उदासीन आहेत. सध्या देशामध्ये विविध क्षेत्रामध्ये मोठी प्रगती केलेली असली तरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नेहमी म्हणतात की सध्याचे सरकार हे गतिमान आहे, मात्र मेळघाटामध्ये फक्त अधोगती होताना दिसून येत आहे. मेळघाटातील जनतेवर ही पाळी आली आहे. मेळघाटची युवा पिढी शिक्षित झाली नाही तर मेळघाटातील उद्याचे भविष्य काय, असा प्रश्न आदिवासी बांधवांसमोर निर्माण झाला आहे. संबंधित प्रकाराची चौकशी तात्काळ व्हावी व संबंधित शिक्षकांवर कार्यवाही व्हावी अशी मागणी आदिवासी बांधवांकडून होत आहे. हा पंचनामा करताना सरपंच नारायण चिमोटे, ग्रामपंचायत सदस्य रवी सिमलकर, पोलीस पाटील किशोर अलोकार इत्यादी उपस्थित होते. त्यांच्या पंचनाम्यावर तशा स्वाक्षरा आहेत. या ठिकाणी 1 ते 7 वर्ग असून 130च्या जवळपास विद्यार्थी आहे आणि 5 शिक्षक आहेत. 5 पैकी 2 शिक्षक रजेवर होते, एकाचा अपघात झाला आहे त्यामुळे तो शाळेवर हजर नव्हता, तर एक शिक्षक न्यायालयीन प्रकरण सुरू असल्यामुळे कागदपत्रे घेऊन पंचायत समिती चिखलदरा येथे आला होता, त्यामुळे त्या शाळेवर एकच शिक्षक हजर होता, अशी माहिती प्रभारी गट शिक्षणाधिकारी रामेश्वर माळवे यांनी दिली आहे.
ग्राम पंचायत चुरनीचे सरपंच नारायण चिमोटे, जीपा शाळा चुरनी. मैं स्कूल में विजिट देने के लिए आए थे. यहाँ पे एक ही शिक्षक है. यहाँ पे शिक्षक गैर हाजिर रहने के कारण बच्चों का नुकसान हो रहा है और यहाँ पे बच्चों की पट संख्या ज़्यादा है और शिक्षक को यहाँ 12 से 4 के दरमियान में उपलब्ध रहते हैं. इसके बाद 4 के बाद में घर चले जाते हो.
और कार्रवाई की मागणी किससे की है?
CO आणि BO.
In पे कार्रवाई होनी चाहिए.
इन पे कार्रवाई होना चाहिए.
शाळेतील सगळे शिक्षक गैरहजर दिसून आले. मुख्याध्यापकाचा अर्जही नाही आणि कवाने सर हे 6 दिवसासाठी ध्यान केंद्र या नावाने सुट्टीवर गेलेले आहे. शाळेत फक्त एकच सर उपस्थित होते. 150 विद्यार्थी मागे एक शिक्षकामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान, विद्यार्थ्यांचे आरोग्याचे विषयीचे नुकसान याबद्दल आम्ही गट शिक्षणाधिकारी यांना विचारणा केली असता त्यांनी योग्य कारवाई करू असे आम्हाला त्यांनी सांगितले. आमची प्रशासनाला हीच विनंती आहे की शाळेतील शिक्षकावर योग्य ती कारवाई करून विद्यार्थ्याच्या होणाऱ्या शैक्षणिक नुकसानावर योग्य ते उपाययोजना करावी.
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.